लायलो.
हा होईल ना तर नदीत पाया पडायला.
हा चला, लय जण आले ते.
चला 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 चला, कोण कोण आले बघा सगळे.
पिवड्या पिवड्या, कुठं कुठं आलाय तू? कुठं बसायचंय तुला? हा, होटीत बसायचंय वय?
चला चला
हा चला चला चला, आपल्याला जायचंय आता नावत बसायला.
चला चला. कोण येते गाड्या?
गाड्यांना कोण नेतंय गर्दीत ना? सगळं पांडुरंगाच्या जेव्हा सोडायचं या.
ए चला पंढरपूरला.
कुठं बसायचं? नावात बसायचं आहे का नाही?
नावात बसायचं आता चला.
तुम्हाला उन्हात तानाचा फिरायचा येड आहे का
चला ना
फिरायला आलोय आम्ही.
नाही?
ए आमच्या बाल्या बघा बघा किती
फोटो घे, याला याला ये की फोटो काढा.
हा हाय हाय.
तुला काढला व्हिडिओ चालू केला या.
इकडे बघ,
पिढ्या पिढ्या गौरी पिवा,
पिवा, हाय का पिवा? अ, पिवा, पिवा बरोबर.
या चला आता नावात
चला
चला चला,
बसायचंय.
आता नावात बसायचं चला.
ती घेते ती. चला आता काय घ्यायचंय त्याला?
चला नाव पण भारी
ए तसं म्हणा नसतं.
परी तर कशी उभं.
चला नावात बसलेलो आहे सगळे. पंढरपूर गर्दी आहे.
बघा सगळीजण इकडं.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
मागं.
ये माग माग ये, चल साक्षी माग ये, चल बस. हा फिरून फिरून आलो.
बरोबर आहे का?
हा बरोबर. ए गबसा ओके, त्यांना पलीकडे सोडायचंय. कसं वाटतंय बघा आता नावात आलो. चला दमाने. अरे पिवड्या गौरी, ए बॅलन्स करा बरोबर.
बॅलन्स करा, बॅलन्स करा.
चला ही सगळी मंडळी आता बसलेली आहे वावत. अशीच फिरून आणतोय बघा आता सगळ्या ह्याच्यातनं. नदीला पाणी पण सोडले उन्हाळ्यात.
पंढरपूर नगरी दंग झाली पाहून.
कडाला आली बघा बोट बारकी आपली. दोन्ही तीरावर बघा अशी गर्दी झाली खूप भरपूर.
पोहायचं तुम्हाला?
नाही बाबा पवायला काय कपडे आणले ते पवायला.
मागे जाऊ काय?
चला माग चला माग चला माग चला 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 माग चला. आता नावात बसून आता पलीकडे जायचंय बरं का. चला
अरे का चप्पल हाय का माझ्या पाहिजे?
चपल्या आहे त्या त्या काळे चप्पल आहे आहे त्या. चला बसतो आता हळूच.
बाल्या इकडे जा म्हणा, जाऊ इकडे, इकडे ये.
द्या इथं.
ई. चांगला फिरवा राऊंड राव. हा.
इकडे गेलो असतो फिरायला पण.
चला आता इकडून सोडून आता राऊंड इकडे फिरवून आणायला लागलोय आता माघारी. हा
बस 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 बस, माऊली आहे माझं बस.
धर. द्या वहिनीकडे द्या तिला.
आपल्याला नक्की होतं का यायचं सकाळी?
हा नक्की नव्हता आलो तो, फिरत फिरत असंच पण आलो ह्या बाजूला आता.
चला चला, दिल्ली
एकादशीचा
चला हा जाते आता दिल्लीला.
शूटिंग पाठवा दिल्लीला. दिल्ली ओरिसा ओरिसा आंध्रा कर्नाटक पंजाबी बिहारी बाबू.
हा चला
चला चला माऊली माऊली, चला माऊली मावशी अक्का माऊली ताई माया अक्का, चला पुढं.
माऊली. चला
चला माऊली माऊली.
चला या इकडं पोरी.
इकडे बघ रे बाबा.
हा गो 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 पिल्लू, गो गौरी.
मोठी काठी घालत नाही रे का?
आ हा कसं आहे, कुठं आलाय सगळेजण?
मोठी घालत नाही रे बाबा. ए रे बाबा, अरे बाबा ऊन लागतं रे.
हा
नकटूला आलाय उन्हात तानाचा
काय
अयो
फिरायला.
काय टोपी काढली काय?
गौरीला बारक्याला आणलाय रे. आणि पिवड्याला कुठं सोडलाय खाली असा? गो, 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 गो.
बसते का नाव?
ये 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 ये
काय कसं ते नाव?
त्याला खालीच बसा उतरायचं.
त्याला पाण्याचं नाव पाणी
अगं अगं अगं, हिने केस ओढली गं.
ए पिवड्या कुठं बसलाय लागा, कुठं उतरलाय?
गरम पाणी आहे बरं का सगळं. हो.
हा हा
ए पिवड्या, पिवड्या हो,
टाटा बाय बाय कर
बाय बाय.
ए पिवडा,
इकडं फिर, इकडं फिर माझ्याकडे. गो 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 हो गो. इकडं फिर, इकडं फिर. हा हा
घरी पाठवा रे, का मोबाईलवर पाठवा.
हा हा.
माझ्या लेकरं बघते ती घरी.
माझ्या लेकरं बघायला उद्या पडताय ती व्हिडिओ.
आता काय आता जात नाही काय?
हा आता नाही, उद्या सकाळ पडणार.
हा हा
हे, हे.
हा.
माऊली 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 माऊली.
को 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 को. हा ह्या बाजून अशी आणली वा फिरवत कडल आता. हा हा.
हा
को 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 को. हा. त्या बाजूला गेलो होता, ह्या बाजूला आलोय आता देवळाकडे. चला.
येडाचा कुठं आहे काय?
हम्म
येडो शरीर.
चला एक एक जण उतरा. चला
ए धरा तुमच्या पोरी,
<laughs> चला जरा तुमच्या पोरी
धरा ना तर ती माहिती इथंच राहू द्या, राहू द्या इथं त्यांना, राहू द्या इथं त्यांना.
त्यांना. चला चला एक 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 उतरा वडीत ना. चला हळूहळू.
बघा तिकडे बघा. ए पिढ्या तू थांब इथंच. इथंच थांबतो. थांब थांब थांब.
थांब ना, त्याला वर चलून वर घ्या, हळूच उतरा. चला हळूहळू उतरा एक एक जण.
अरे माऊली
चला हे खाली उतरायचं खेळायचं म्हणते पाण्यात.
मोबाईल
लगा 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 ते पाण्यात काय लागा गौऱ्या, तो पण पवायला लागला काय रे? हा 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 हो
अरे
हा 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 आता हे पिवळ्या आणि हे लगा हे नाचायला जागा उड्या खाणायला लागली ह्याच्यात. हा हो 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 पिवड्या आ. कुठं आलाय रे? कुठं कुठं? आता का हवा लागायला लागली होय सावलीला? कसं मागाशी उन्हात हे होता. हा काय लागा टकोच्या.
काय काय करा काय कर नाही का?
ए बेवड्या, काय घ्या तेवढीच. बरे बरे, लय पण गार नाही चांगलं.
बरे बरे मला द्या.
हा चला घ्या पाणी, पाणी घ्या. चला चला फास्ट तिथलं दर्शन करून जायचंय आपल्याला. चला पोरीनो, चला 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 चला. गंध लावून घ्या. ह्याला बी लावलाय बघा असा पिल्याला. चला ह्या पण लावा पोरीला गंध पटा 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 पटा. पांडुरंगा विठ्ठला हो का हिला लावा लावा लावा. मग बिसलरीच पाणी वापरायचं, मग गार लागतंय. हा, गौऱ्याला लावा आमच्या गौऱ्याला. गौरी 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 गौरी.
ते गाड्या ना आता ऊन थोडीच माऊली आता.
उकाडतंय ती काढ आता टोपी.
तुला काढायचं काय?
हा हा पांडुरंगा पांडुरंगा. हा चला याला लावा आता.
मान पकड.
मान पकडा त्याची. ते वळवळ करतंय लय इरोळ्यासारखं, इरोळ्यासारखं वळवळ करते. धरा त्याला. लगा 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 लगा. हाय झालं झालं. आ.
महाराज नंबर सांगा.
ब्याऐंशी सहाशे अकरा.
थांबा, द्यायच्यात पैसे त्यांना. अशी गर्दी झाली बघा इकडे भरपूर, आणि काय गर्दीत सुचत नाही सगळीकडे असं. ए चला चला. अरे इकडं आलं काय? बर बर बर. आता अशा गर्दी झाली बा भरपूर. चला ए चल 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 चल.
हा.
चला चला, ही घ्यायत ना. चला दर्शन. पिवड्या तोंडात काय खातंय तिशे?
रुक्मिणी मातेचे चरणस्पर्श दर्शन बंद ठेवण्यात आलं आहे व मुखदर्शनाची व्यवस्था पहाटे पाच ते सकाळी दिवसभर दर्शन बंद राहील.
चल. हा चला चला लगा. एवढ्या उशीर केल्यावर कसं जमायचं? लांब जायचं अजून पुढे. मागं राहतं चुक. चल चला
आणि मला तुमचं उलटून वेळा परत उलटून द्यावं. चल
चला.
झालं की देवदर्शन?
देवदर्शन चालू आहे आता, परत चालू आहे माघारी.
मग आता कुठं जायचं या?
चला काय कडे महाराज मठात.
काय पोटा पाण्याचं बघा की आमच्या जरा.
आता काय नाही, जेवून आलाय घरनं तुम्ही. <laughs> घरनं जेवून आलाय तर काय मागायचं नाही.
काय नुसते येते ती हलवत हलवतच माघारी नेते ती या.
पंढरपूरला एकादश आहे आज, हलवायचं नाही काय नाही. बरोबर आहे, व्यायामसाठी आणलंय तुम्हाला. एकादश आहे. चला
काय सुद्धा घेत नाही ती.
काय नाही आता काय कडे महाराजा मठ दाखवतो तुम्हाला. चला. ए यार पोरांनी काय घेऊ नका रे, इथं लय महाग आहे. चला.
मला म्हणायचं होतो आम्ही.
<laughs> हं. ज्यूस, राज पायनॅपल ज्यूस. दोन्ही मिक्स बनवताय का हो? दोन्ही मिक्स बनवताय का? हं. हा, घ्या घ्या, चला.
ए, आले
ए घ्या, चला, पडा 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 पडा. काय तुम्ही बोल नाही, काय नाही राव.
ए थांबा थांबा थांबा, पिऊ सगळेजण पिऊ नका, थांबा. ओ उभा व्हिडिओ घ्या. ओ उभा घ्या.
उभा हिडीव काढा, उभा राहून डोक्यावर
लगा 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 लगा.
पी.
हो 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 लगा गौरी. हा हा, गार गार भारी वाटतंय. उन्हा तानाचा रस प्यायला थांबवलं इथं.
बरं फेकून द्या.
मग सगळीकडे जायला लागते आता यातनं. चला, हे काय कडे महाराज मठ बायला आणलं ह्यांना.
कुठे राहिली का दोघं? जावायचं तुला म्हणा ते.
नाही, चला, तुम्हाला तिकडे न्यायला आलोय नंबरला. हा,
झालं का तिथं थांबले ती? ए चला लवकर.
चला चला चला. हे दर्शन रांगेकडची माळ आहे. आता आत शूटिंग का चला चला, उशीर झाला आता, पुढं लांब जायचंय आपल्याला. चला, आता इथं सुरुवात इथं नाही बरं का महाराजांच्या मठातली तरी पण. चला इथं मग भारत माता. आता ही वळीन असं फिरायचंय, तीन किलोमीटर आहे बरं का, तीन किलोमीटर आहे आतनं फिरायचं. आता हे फिरत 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 जायचंय.
एवढं काय करतंय? आणि हात लावून बघणार आहे. बाई कसं करतंय, हात काढतंय बाई.
मारुती गेलेला सूर्याला आणायला नको जाऊ म्हणलेल्या माता.
हा
स्वामी समर्थ. चला आता हे सग केलं.
जिथं हे आहे त्या त्या कृष्णाला हे केलेलं.
चला, आता रोहिदास महाराजांचा आहे, संत रोहिदास महाराज. हो हो हो, हे कुठला गोपीचंद राजा, गोपीचंद राजाचा आहे. तलवार कापलेली राजाचा, राजमुंडा मुंडकं कापलेला आहे.
कुठलाही.
मुंडकं कुटताना सांगू ना बाई, स्वतःच्या लेकराचं मुंडकं कुटताना.
उभारी आता दाबाई.
काय बघा, रेडा वेद बोललेला.
ज्ञानेश्वर महाराजांचा आहे.
संत ज्ञान
ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याकडून वेद बोललेले.
ए तिला देते का माझ्या खांद्यावर? हिला देतो. ए ये खांद्यावर.
हा ते रे त्या इथं
गजानन महाराज शेगावचे, ते काय आता सांगता येत नाही. शाहू महाराज, शाहू महाराज
नाही लिहिलेलं नाही.
डोकं असं निर्णय होय, निर्णय म्हणजे डोकं कसं असं सगळ्या मूर्ती आत घ्या.
हा, संत कैकाडे महाराज, कैकाडे संत कैकाडे महाराज, त्यांच्याबरोबर स्वामी आणि श्रीकृष्ण.
कैकाडे बाबा इथं कैकाडे
हे तर मोठा आहे होय.
आता वर आलो, असा घाम आला ना, घाम निघाला आत नाही बाहेर येस पर्यंत.
घाम निघला का?
आता हे रेल्वे बाकीच.
तर कोणी कोणी कैकाडे महाराजांचा मठ बघितलाय?
नादी लागू नको होय.
हा, त्यांनी कमेंट कर.
आम्ही तर पहिल्यांदा आलो या.
काय
हा, मी आई येऊन गेलतो लग्ना आधी एकदा, फिरून गेलोय सगळे.
हा
बघा, आमच्या लेकराला का तर दावले लागला आधी दावलेला असेल. चला.
चल,
चला.
तोंड आहे माश्या तोंडात जायचंय. चल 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 चला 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 चला.
हा तर काय गरम
गरम व्हायला लागलं लय. चला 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 चला. दमले मंडळी बरं का, आत नाही एवढ्या ह्याच्यात आले म्हणून कोंडा त्यांना सगळे सगळे दमले बा, बसलेच. हाऊस तर लय फिरायची.
झाले लेकरं आता.
घाम्या बारकी तर बा कशी झाली घाम्यानं. अरे पिवड्या गौरी,
तुला कधी बाहेर कधी पार
हे वैकुंठाला काय ते कुठं ह्याच्यात गेलेलं महाराज, गरुडावर
आणि एक तास लागतो, एक तास.
हा हा हा
गरुडावर गेलेला इथं बघा हे महाराज.
संत ज्ञानेश्वर महाराज असतील हो.
हा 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 ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वर महाराज असतील. ज्ञानेश्वर आहेत का कोण आहेत माहिती नाही, पण संत संतापैकी दोन
हा, तुकाराम महाराज इथं बरं का, हे ह्याच्या गरुडावर गेलेलं ते सीन आहे इथं आपल्या सरस्वती माता. हे इथनं जवळ नाही घेतल्यामुळे असं दिसणार बरं का, लांबून घ्यायला येत नाही. वर हे काय तर टाकल्यामुळे असं.
तोंडातून जात नाही ती काही मला वाटतं.
रेल्वे हाय बरं का, ही अशी बनवली, कलर काम चालू दिसते रेल्वे असं. यातनं एक रेल्वेचा एक आहे पट्टा आणि कलर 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 चालू आहे.
पण काय चालू आहे का नाही काय माहिती नाही.
हे असं एक पट्टा आहे रेल्वेचा आणि रेल्वेच्या ह्याला असं कलर द्यायचा का चालू आहे, त्यामुळे ते बंद आहे. चला, हे गरुड आहे.
आता गरुडा तोंडातून जाय. चला आता
गरुडाच्या तोंडातून आता शंकर पार्वती दोघाही बसलेली वर. आता त्यातनं अजून इथं आपण इथनं तोंडातून असं जायचंय. आता ह्यातनं असे जायचंय बघा, शेवटचा टप्पा आता इथं निघायचा जायचा.
शेवटचा ए,
अरे अगं करायला लागलं गौडी कोंड्या तोंडात घाल नको. चला आता गरुड्या तोंडात जायचंय बघा या गरुड.
हा. राम राम. चला.
चला.
चलो चलो चलो.
हा पिवड्या.
एवढ्या हो.
चला चला चला, खाली उतरून बघा.
ए परी, काय ग परी?
हाय हाय हाय
परी पुरी सगळे आहे.
बरी आहे, काय कसं नाही.
चला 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 चला.
सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी.
आलं रे हातीने गेली माणसं सगळे बघा. हा हे बारकं पोरगं गाम्यातून गेलं बरं का सगळं.
चला काहीतरी
थांबा, लय कडकड करू नका.
चला चला चला, पुढे बघा, पुढे बघा.
चला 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 चला. आता आता वाऱ्यावर जाते बा बरोबर. चलो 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 चलो. सांगा, देवाच्या दारात थोडंसं काहीतरी पाहिजेच. असं मेहनत केल्याशिवाय कसं जोडणार आहे? तिथनं कोंडातून काढलं बाहेर सगळ्यांना बघा तेव्हा असं <laughs> घाम काढला बघा नुसता असा आणि कोंडाला एवढ्यातच. हा हा असे बघा सगळे गाम्यातून काढले बाहेर, यातनं शिजवूनच काढली बाहेर.
चला चला माऊली,
मग काय तर
चला चला, आता कसं वाटलं सांगा.
चला माऊली, चला
चला, अय कसं वाटलं बघा ह्या गर्दीत?
काय उकडले?
भारी वाटतंय, भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना?
एवढा तर उकाडा पाहिजेच मग फिरायला आल्यामुळे मग.
तो कडा पाहिजे सण आल्यामुळे लागतंय असं.
चला माऊली, चला माऊली, चला चला माय सत्याने
कसं आहे?
माऊली उभा राहून हवा खावा. माऊली वर्ष बघा, राम लक्ष्मण घेतलं ते मारुतीना खांद्यावर.
हा
अंजनीच्या सुत तुला रामाचे वरदान, एकमुखाने बोला.
शेवट शेवट झाला. चला आता ब्रह्मा विष्णू अवतार सगळ्यांचं इथं इथं मारुती राम हे सगळं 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 झालेलं आहे. हा तेवढ्या हा
बघितलं एवढं एवढं
माऊली
ही भिंत चालवलेली आहे. मुक्ताबाई निवृत्ती निवृत्त माता आणि मुक्ताबाई असे भिंत चालवलेली.
संत सोपान काका आणि संत निवृत्तीनाथ महाराज आहेत. हम्म.
इथे एक सीन दाखवला
आणि अर्धा तास पाहिजे मामा.
शंकराचं. असं अजून जरा कलर काम चालू आहे इथं.
मगर मासा वाघ ते गळ्यात गळा घालून बसली ती दोघं.
मगर आहे, मास वाघ आणि ही मच्छी आहेत. कोंडीराम काका.
रात्री.
हा, सर्वांनी दोन.
झालं का पोरीनं बघितलं सगळं?
चला आता झाला आता.
इकडे बघा, इकडे बघा.
ए, इकडे बघा पोरींनो.
चला पोरीनं बघा इकडे. चला चला निघूया आता.
जेवल्या का फिरून? कंटाळा आला का?
झाले दर्शन, हे झाले सगळं फिरून काटाळून गेले त्या पोरी. आता ह्यांना वडापाव विचारतो. चला.
कशाला झोपायचं? स्वयंपाक ते करा.